पुण्यातील स्वारगेट बसस्थानकामध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नारायणगावच्या लोकनियुक्त सरपंच डॉ.शुभदा वाव्हळ यांनी सर्व महिला ग्रामपंचायत सदस्यांसह नारायणगाव ST bus stand व डेपोची अचानक पाहणी केली. यावेळी त्यांनी सुरक्षेसह स्वच्छतेचा आढावा घेतला. यावेळी अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. सरपंच डॉक्टर वाव्हळ यांच्या समवेत यावेळी ज्योती कुतळ, भावना बेल्हेकर, छाया बिरमल, सुचेता क्षीरसागर, अश्विनी ताजने, बाळसराफ ताई या महिला ग्रामपंचायत सदस्या उपस्थित होत्या. किशोर वारुळे, शिवभूमी न्यूज, नारायणगाव.
अर्थात आम्ही पूर्वसूचना न देता आलो, कारण आम्हाला जाणून घ्यायचं होतं की एक्झॅक्ट सिच्युएशन काय आहे. त्यामुळे आम्ही सांगितलंच नाही कोणाला आणि याचा अजिबात बोभाटा केला नाही की इथं आपण परीक्षण करण्यासाठी येणार आहोत. इवन तुम्हाला सुद्धा कॉल आला तो आधी अर्धा तासापूर्वीच आला आणि त्यामुळेच आपल्याला सत्य घटना, सत्य परिस्थिती समजू शकली. तर स्वच्छतागृहाबद्दलच आपल्या जे आहे त्या थोड्याशा कंप्लेंट्स आहेत आणि CCTVबद्दल.
CCTV कॅमेरे किती?
6 आहेत.
आणि डेपो?
नाही, डेपोत फक्त आता ते कॅश सेक्शन आहे ना, तिथं एक आहे.
तरी पण कॅमेरे अतिरिक्त असावे असं वाटतंय मला, कारण बघा तुम्ही आता
बऱ्यापैकी आहे ना, बऱ्यापैकी याच्यामध्ये ना संपूर्ण स्टँड कव्हर होतं.
कव्हर होतं, पण ते मागच्या बाजूचे आहेत ना, जिथं बस रिकाम्या आहे किंवा ते बघा
डेपोमध्ये.
डेपोमध्ये.
पेट्रोल पंप, हा, डेपोमध्ये तिथं कॅमेरा का नाही?
हेच आहे, तिथं वॉचमॅन आहे, आतमध्ये कोणाला एंट्रीच नाही.
हा, तरी पण तुम्ही गेलात.
वॉचमॅन असू दे, पण कॅमेरा एखादा 2 कॅमेरे लावून घ्या ना.
कॅमेरे लावून घ्या.
आता कशाला रिस्क घ्यायची ना आपण, आणि एवढे वाढवून घ्या कॅमेरे तुम्ही.
त्यासाठी ते हॉटेल येतात तिथं असं दारू वगैरे पिणारे लोक जास्त जातात ना, मग ते असं मधून येतात ह्या साईड. भरपूर वेळा बघितलंय.
चालतं, डेपोमध्ये कॅमेऱ्याच्या संदर्भात याला आहे ना, याला म्हणजे हे पण
आणि तुम्ही इथं उपस्थित असणं अपेक्षित आहे साहेब. तुम्ही इथं उपस्थित असणं अपेक्षित आहे, हे जेव्हा चालू असतं तेव्हा. ते चालू आहे, पण आता हे लाईव्ह आहे ना.
हे लाईव्ह नाही, हे लाईव्ह आहे, हे लाईव्ह आहे, पण हे नाही, हे सेव्ह होतं डाटा.
हो, इथं सस्पिशियस वाटलं काय तर तुम्ही लगेच इथून काय ते कारवाई करू शकता.
याचा डाटा कंटिन्यू नाही थांबू शकत आता, ते जेव्हा ते असं लगेच.
नाही, नाही, मग दुसरं कोणीतरी दुसरं कोणाला तरी बसवायचं.
बाकीचं आहे ना, बाकीचं.
गेले वॉशरूमला.
सुपरवायझर दोघं जण आहेत. एक साधारणतः आहेत ना गाड्या पाठवण्याचं काम गेटवरती करत असतात आणि एक हे याच्यामध्ये ना डेपोचं पण काम असतं. गेला नाही.
तुला नाही समजणार बाळा तू काय असतं.
माहिती.
सामानच किती अतिरिक्त ठेवलंय.
असं एखादी बाई जर पाळ वगैरे घेऊन जर
साफ करून घ्या.
मग हे यांचं काही काम नाही राजपाल वगैरे
फिडिंग वगैरे करायचं असेल तर नाही का? चलो.
हे काय मच्छर.
म्हणजे प्रायव्हेट ठेवलेलं आहे ना त्यांनी फ्लेक्स वगैरे.
व्यवस्थित नाही. हा, सगळं आहे ना, सगळ्या गोष्टी खराबी आहे.
पंखे करावेत.
साहेब ऐका ना, ही रिकामी कक्ष आहे ना, मग याचा प्रॉपर यूज झाला पाहिजे. हे पूर्ण क्लीन करून ना, म्हणजे आता इथे मच्छर आहे बघा, हे राजपालचं काही काम नाही, म्हणजे याला लॉक असतं.
म्हणजे लॉक असतं का?
लॉक लॉक ठेवतोय.
पण तुम्ही इथं लिहायचं ना चावी कुठे असती वगैरे काय.
नाही ना, ते इन्क्वायरी तिथंच जाणार ना, तिथंच जाणार ना
इन्क्वायरी तिथे करतात ना. ऐका ना, फक्त एक रिक्वेस्ट काय आहे, हे फक्त क्लीन
जनरली महिला युजच नसेल.
क्लीन.
करून घ्या, कारण क्लीन फिडिंगसाठी क्लीन पाहिजे ना.
अवघड नाही विषय जास्त.
आणि लॉक असतं तर कोणी चौकशी नाही.
इथं झोपते आम्ही, इथंच बसते, इथं जेवण करते, सगळे करते.
तुम्हाला प्रशासनाकडून, म्हणजे त्यांच्या प्रशासनाकडून पगार वगैरे मग कसं तुम्ही करता?
नाही. हे बरोबर आहे, बघा ना बोट. तेच पैसे मला भेटते.
हे का?
हां, तेच पैसे मला भेटते फक्त 5-5 रुपये. म्हणून आम्ही साफसफाईचे सगळे मटेरियल आणते आणि काम करते आम्ही. आणि इथे झोपते रूममध्ये. साहेबाला सर मला साहेबला रूम बनवून द्या म्हणा.
एकटेच आहे का तुम्ही?
दोघं जण असते आम्ही.
दोघं जण रोटेशन.
पुरुष ना?
हा, पुरुष दोघं जण. मी बिहारचे. हां हां, म्हणून त्याच्या बास येते.
ऐका ना, तुम्ही इथे राहता ना, मग तुमची पण किमान स्वच्छता पाहिजे ना.
हो, इथं. हो.
इथं यायला
तुमची किमान स्वच्छता जरी इथे असेल तरी आमच्यासाठी खूप आहे ना. एंट्रन्सला जर बाहेर असेल,
याला याला काउंटर करून देतो.
काउंटर करून द्या व्यवस्थित.
एवढं काउंटर झालं ना, मला झोपायला पण चांगलं
ए,
रूम
होणार आहे.
ए,
करण्यापेक्षा ना सर,
हा, हे दिवाण
इथला काउंटर बनवा, इथला काउंटर बनवा, एक काउंटर बनवा, एक दिखाई नहीं देगा मेरे को.
काउंटर करा चौकोन, म्हणजे
हाँ, वो ऐसा उतना ऊंचा हो
किती दिवसात काउंटर होईल साहेब? किती दिवसात होईल?
आठवडा, आठवड्याच्या
हा, आठवड्यात. ठीक.
ऐका ना साहेब,
8 दिन से पहले काउंटर होना चाहिए.
हाँ, करके दो ना साहब, आप करके देंगे तो ना, नहीं तो हम कहाँ से करेंगे?
साहेब इथे काउंटर करण्यापेक्षा बाहेर केलं तर थोडंसं
हाँ, कौन है तुम्हारा साहब?
आप लोग करके देंगे तो.
कौन है?
साहब है ना अपना वैभव टोंकर.
चलो उससे बात करते हैं. नहीं नहीं, रूम शिल्लक नाही, स्टँडला पण नाही, आत पण नाही, नाही रूम शिल्लक.
डेपोमध्ये रिकामे आहेत.
रूमच नाही.
आता तुम्हाला पुरस्कार पण पाहिजे ना यावर्षी.
नाही तर इकडे बघा ना, हो का, इकडे बघा 2 मिनिटं.
पुरस्कार कोणाला त्यांचं सर्वेक्षण होतं ना पुरस्कार.
इकडे इकडे हा, इकडे
ऐका ना, रूम नकोच, ऐका, रूम नकोच. इथे काउंटर जरी तुम्हाला करून दिलं ना, तुमचं लक्ष पण राहील
दरवाजे तुटलेले
हा,
आणि तुम्हाला झोपायला खाली असेल ना तर तुम्हाला त्रासही नाही होणार.
आहेत ते बाथरूमचे.
हे तुटलं नाही, त्या पंख्याच्या आंघोळीची व्यवस्था नाही आहे. हे दिवार करून आम्ही तिकडं रूम बनवणार इथं.
दरवाजा कस काय तुटला पण त्यांचा?
एवढं तुम्ही सांगून घ्या.
या जरा.
ऐका ना, पण आंघोळीसाठी जागा आहे ना ते बाथरूमचे.
हो, नाही, ते आपण आहे ना, तिकडं पण आहे आणि तिकडं पण आहे ना.
अपंगाचा वापर होतो का? पण वापर होतो का याचा? नाही नाही, अपंग लोक येतात का यात?
नाही नाही नाही,
येते ना.
हँडिकॅप.
तुम्ही इथं क्लीन करायला आहे, पण मग एवढे अस्वच्छपणा का?
आणि आंघोळीला पण
काही सगळं वास येतोय.
हा
हे काय
ते काउंटर इकडे काउंटर.
आता आम्ही जेवण बिवण केले ते ठेवले, आता मी ठेवले ते. आता इथंच बनवते आम्ही, बघा इथं बघा.
इथे बनवता?
हा, इथं बनवते आम्ही जेवण सगळे.
हे यूज तुम्ही करता का याचा?
हा, आम्ही करते. मग रूमच नाही मला काय करायचं? इथं जेवण बनवते, खाते आम्ही आणि इथं झोपते.
सगळं त्यांनी हे ठेवलेलं आहे सगळं आतमध्ये.
आता सांगा तुम्ही ताई.
ते
तुमच्या ह्यांना
ए
याला नका ठेवू काही.
सांगा ना.
ए
तुम्ही ज्यांच्या आलेला आहात ना, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता ना.
आता पण
ते काय कहाँ से निकाला है?
आता पण घेऊन
त्याचं नूडल्स बिडल्स.
आता आणले ते जेवण केले मी.
याचे आहेत का तिथल्या आतल्या काढल्या ते कळलं लगेच. आतमध्ये
किती अस्वच्छता आहे. दरवाजा पण तुटलेला आहे.
शौचालय वापरण्याचे दर 5 आणि स्नानघर वापरण्याचे दर 7.
मॅडम.
झालेलं आहे सगळ्याचं.
मॅडम, देशीच्या बाटल्या कोणत्या?
आहे काय बघितलं ना.
हे कोणाचे
किस काय बॉटल?
ते कारले मी लोकांना पिऊन जाते ना, मी ते काढून ठेवलेलं
ते लक्ष ठेवायचं ना तुम्ही, इथं दारू नाही पिऊन द्यायला पाहिजे.
आले ना मग मी ते टाकून देते.
तुम्ही खोटं बोलताय दादा, तुमच्या तोंडाचा वास येतोय, तुम्ही खोटं बोलताय. तुमच्याच बाटल्या आहेत त्या, तुमच्याच बाटल्या आहेत त्या, तुमच्यापासूनच महिला सुरक्षित नाही.
तू दारू पेलेला आहे का?
आता ड्रिंक करून नाहीत का?
आता मी केलेलं आहे, थोडी केलेलं आहे मी.
थोडी केली.
मग आता तू महिलांच्या याच्यावरती हा जर दारू पिलेला माणूस जर बसत असेल तर किती सुरक्षित आहेत महिला?
नाही नाही, तुम्ही ड्रिंक करून आहात, तुम्ही ऑन ड्युटी ड्रिंक करून कसे काय तुम्ही?
थोडी घेतले आता आम्हाला
ओके ना, ते मान्य आहे तुमचं, पण ऑन ड्युटी तुम्ही ड्रिंक करून कसे का आहात?
आणि इथं लेडीज टॉयलेट आहे.
जर हे म्हणतात मी सुलभ शौचालयाकडून आलोय, म्हणजे प्रशासनाकडून.
फोन लाव ना तुझ्या साहेबाला फोन लाव.
नंबर आहे इथं बघा, त्याच्यावर नंबर.
हाँ, शुभदा वावड़ बोलती है, नारायणगांव सरपंच. जो आपने जो इंसान दिया है इधर, वो दारू पी के काम करता है. अरे फोन करता है क्या? उसका इतना गंदगी है इधर, इतना उसका एकदम लेडीज के टॉयलेट के सामने ही है वो.
ड्रिंक करके आए.
हाँ, ड्रिंक करके, उससे ही महिला सुरक्षित नहीं है तो क्या ही बोलेंगे अभी. हाँ, फोन करो आपको, नहीं तो निकाल दो उसको. अच्छा सब काम करो, नहीं तो आपका दिशा इधर से भी निकाल दो.
इधर कपड़ा उपड़ा लटके.
कपड़ा है इधर, इधर दारू की बोतल है, बाथरूम में पूरा वो उसका कुकर बिकर है, ऐसा कैसे चलेगा?
हे बघ.
कड्या वगैरे तुटलेल्या आहे बरं का, कड्या वगैरे तुटलेल्या आहे.
ते असं पण नकोय सामान. ते कशासाठी ठेवलेलं आहे पोरं वगैरे?
सगळं छान, फक्त मेंटेनन्स नाहीये याचा. कड्या
नाही, स्वच्छ पण नाही.
नवीन बांधकाम आहे तरी मेंटेनन्स नाही नवीन.
स्वच्छ नाही, नवीनच आहे आता, एवढं पण नाही का, खूप उशीर झाला.
सगळ्या बांधकामात.
याला कडी पण नाहीये.
कडी नाही.
आणि स्वच्छ पण नाही. जेंट्स आहे इथं आणि तो पण दारू पिणारा.
त्यांच्या मार्फत आपलं हे झालं, सुरक्षा रक्षक आहेत ना, त्यांचे ना अधिकारी येऊन गेलेले CCTV आतमध्ये.
काम करायचंय, त्यांची एलिजिबिलिटी काय असते, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला आता शिक्षण.
रात्रीची बस चालू तरी असली.
हा बोला.
किती मोठं आहे तसं डेपो, पण म्हणजे तेवढा.
बस आहेत ना, त्या क्लीनच पाहिजे.
ही बंद पडलेली बस नाही ना?
बंद बस थांबून राहत नाही. आता ही गाडी खराब आहे, दुसऱ्या डेपोची आहे, पण ही आहे ना, ही दुरुस्त होऊन लगेच जाणार.
पण मग हिला काही तोपर्यंत लॉक किंवा काय असं?
नाही, रॅम्पवरती ही गाडी, मग ही चालूच आहे, प्रोसिजरच चालू आहे.
तुम्ही का बसला ताई इथं?
कामाला आहे का तुम्ही?
म्हणजे एसटी डेपोचेच कर्मचारी आहे ना?
गव्हर्नमेंट
जे सुरक्षा रक्षक आहे ना, ते व्यसनाधीन नसावे असं वाटतं मला, पण व्यसनाधीन आहेत असं वाटतंय.
हे आपल्याच भागातली पोरं.
आता ह्या बस आहेत, रिकाम्या नाही ना? रिकाम्या नाही आहेत.
गाडी
म्हणजे चालू आहेत ना?
मॅडम, तुम्ही आज नारायणगाव एसटी आगाराला भेट दिलेली आहे, नक्की काय ऑब्झर्वेशन होतं तुमचं?
ऑब्झर्वेशन म्हणाल तर आता आपण सगळ्या आमच्या ज्या नारायणगाव ग्रामपंचायतच्या सदस्य आहेत, महिला सदस्य, तसेच ग्रामपंचायत नारायणगावच्या वतीने आणि आपला सर्वांचे मार्गदर्शक बाबूभाऊ यांच्या मार्फत, तसेच सर्व पुरुष सदस्य यांची अनुमती घेऊनच आपण ह्या सगळ्या बस स्टॉपचं सर्वेक्षण करत आहोत. तर मला प्रथमतः सर्वात चुकीची वाटणारी गोष्ट म्हणजे स्वच्छतागृह. महिलांचे जे स्वच्छतागृह आहे तिथे एकही महिला स्वच्छता करण्यासाठी नव्हती आणि पुरुष जो स्वच्छता करणारा आहे, जो दिशा एजन्सी नावाची एजन्सी आहे, त्या एजन्सीमार्फत नेमला गेलेला आहे, परंतु तो स्वतःच दारू पिलेला होता. तर तो रक्षक म्हणूया की भक्षक म्हणूया असंही होऊ शकतं, कारण कड्या वगैरे तुटलेल्या आहेत त्या याच्या स्वच्छतागृहांच्या. तर रात्रीचं तिथं काय होईल किंवा काय होऊ शकतं की नशेमध्ये लोक काय विकृती आहे ही, तर या सगळ्या गोष्टींची एक खंत वाटली आणि ती तशी सूचना मी त्यांच्या जे प्रभारी इथं जे प्रमुख आहेत त्यांना सांगितली, पवळे साहेबांना. त्याचप्रमाणे जो अजून एक गोष्ट, जो तिथला जो एजन्सीवाला जो रक्षक आहे किंवा जो स्वच्छता करणारा जो माणूस आहे, तो आपल्या इथला लोकल नसून तो बिहारी आहे. त्यामुळे त्याच्या प्रवृत्तीची आणि विकृतीची आपण काही शाश्वती देऊ शकत नाही. मी असं म्हणत नाही की तिकडचे लोक वाईट असतात, परंतु आपल्या इथला लोकल कोणी असेल तर आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवणं थोडंसं सोपं जातं. ही एक गोष्ट आहे. आणि आतमधली स्वच्छता इतकी म्हणजे स्वच्छता खूपच खराब वाटलं ते स्वच्छतागृह. इवन नवीन बांधकाम असूनही लोकांनी त्याच्या कड्या वगैरे तोडल्यात, काचा तोडल्यात, तर त्याची एक खंत वाटली. आणि जे आपण असं आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा म्हणजे बाथरूमच्या बाहेर सुद्धा बादल्यांमध्ये दारूच्या बाटल्या आढळल्या. आतमध्ये त्या जो माणूस आहे तिथला जो राहतोय तो त्याचा कुकर किंवा जे त्यांनी जेवण बनवलंय, बाथरूममध्ये जेवण बनवलंय त्यांनी, तर त्याच्यासाठी एक वेगळा कक्ष किंवा त्याची सोय करून द्यावी अशी विनंती मी या अधिकाऱ्यांना केली. आणि हां,
तुम्ही हिरकणी कक्ष देखील पाहिला तिथला, त्याची काय परिस्थिती?
हिरकणी कक्ष स्वच्छ होता, फक्त तिथं जे आडगळीचं सामान आहे त्या आडगळीचं सामान त्यांनी रिकामं करून तिथं पूर्णपणे स्वच्छता करावी आणि डासांचाही प्रतिबंध करावा, जेणेकरून एखादी गरोदर माता म्हणा किंवा जी फिडिंग करणारी आई आहे तिला तिथं बसायला थोडा वेळ तिच्या बाळाला फीड करण्यासाठी हिरकणी कक्षच आपण त्यासाठी बनवलं, तर त्याचा वापर योग्य झाला पाहिजे. आणि तिथं एक बोर्ड लिहिण्यात यावा की हिरकणी कक्ष या या ठिकाणी आहे किंवा तो बंद असेल तर या नंबरला संपर्क करा. म्हणजे त्याला लॉक जरी लावलं तरी लोक त्याची चावी घेऊ शकतात. बोर्डही आहे, बोर्ड आहे, पण जर तुम्ही लॉक लावला तर त्याला तुम्ही चावी जी आहे त्या नंबरवर संपर्क करून ती चावी त्यांना प्रोव्हाइड करावी. जेवढे CCTV त्यांनी लावलेले आहेत आणि त्याची स्क्रीन आहे, त्याचं जी जी म्हणजे आपण म्हणतो ना एक क्वालिटी आहे ती चांगली आहे, परंतु आजूबाजूच्या परिसरामध्ये अजून अतिरिक्त CCTV असणं आवश्यक आहे आणि त्याचा प्रस्ताव देखील त्या साहेबांनी केलेला आहे. परंतु नारायणगाव ग्रामपंचायतमार्फत किंवा कोणी स्पॉन्सर जर मिळत असतील तर नक्कीच आपण यामध्ये लक्षसुद्धा घालू.
एकंदर तुम्ही आज डेपो पण पाहिलेला आहे, डेपो संदर्भात काय सांगाल?
डेपो तसा खूप मोठा आहे आणि स्वच्छ आहे, परंतु थोडा मेंटेनन्सची गरज आहे. अर्थात आम्ही पूर्वसूचना न देता आलो, कारण आम्हाला जाणून घ्यायचं होतं की एक्झॅक्ट सिच्युएशन काय आहे. त्यामुळे आम्ही सांगितलंच नाही कोणाला आणि याचा अजिबात बोभाटा केला नाही की इथं आपण परीक्षण करण्यासाठी येणार आहोत. इवन तुम्हाला सुद्धा कॉल आला तो आधी अर्धा तासापूर्वीच आला आणि त्यामुळेच आपल्याला सत्य घटना, सत्य परिस्थिती समजू शकली. तर स्वच्छतागृहाबद्दलच आपल्या जे आहे त्या थोड्याशा कंप्लेंट्स आहेत आणि CCTVबद्दल. तसं नारायणगाव आपलं असं गाव आहे की इथं वाईट प्रवृत्ती फारशा घडत नाहीत, गुन्हेगारीचं प्रमाणसुद्धा कमी आहे, पण तरी पण सुद्धा व्यसनाधीनता किंवा चरस, गांजा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याचं प्रमाण नारायणगावमध्ये सर्रास वाढतंय आणि त्याचा प्रतिबंध म्हणून आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही लक्ष घालण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यानंतर जे ते काम आहे, सस्पिशियस काही वाटलं किंवा चुकीचं काही वाटलं तर हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, पण निदान आपण त्या मुद्द्यावरती प्रकाश टाकून लोकांच्या नजरेत तरी आणू शकतो.
महिला कर्मचारी किती आहेत सगळ्या?
3 आहेत.
3 महिला कर्मचारी. आत्ता कुठे आहेत?
आता जेवायला गेले लंच टाइम.
तिघी एकदम?
सगळ्या
ते आता
नाही नाही, एकदम जातात का?
सोबतच जातात.
नाही मॅडम, ती कसं त्या त्यांचा एका एखादा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळे मग ते एका तिथे आम्ही 2-2 3-3 सोडतो. तसं मी ते वेळेवर मी असतो इथं.
आता टोटल सगळा स्टाफ किती आहे आपला ST स्टँडसाठी?
ST आमचे 9 जण.
9 जण.
ट्रॉफिक आणि ST महामंडळ.
आणि हे जे समोर लोक बसतात म्हणजे हे जे आहेत ना, त्याला काय उपाययोजना करू
हे आपण फिरून आता ते ST महामंडळाने करायला पाहिजे,
कारण ते दिसताना विचित्र दिसतं आणि लोक त्यांना जेवण वगैरे देऊन जातात की त्यांचा स्वभाव किंवा दयाळू भावनेने देतात, पण मग ते त्यांचं काहीतरी सोय नियोजन लावलं गेलं पाहिजे ना सर.
कारण ना चोरी इथूनच तयार होतात किंवा बाकीचे गुन्हे जरी घडले तरी हेच लोक असतात जे करणारे असतात.
आणि आपल्याला आपण कसं डिस्टिंग्विश करणार की हे लोक चांगले आहेत की ओरिजिनल भिकारी आहेत की ओरिजिनल
यांना बाहेर जर काढायचं म्हणलं ना, आता काढायला सुरुवात केली तर कोणतरी लगेच येणार. काय तुम्ही यांना काय करता, यांनी तुम्हाला काय त्रास दिला, यांना तुम्ही का काढता?
असे कोण लोक बोलतात?
लोक इथलेच लगेच लगेच चालू होतं. झाले तसे तसे विषय पण झाले, परत त्याचाच उलटा जाब आम्हाला त्यांनी काय त्रास दिला तुम्हाला, तुम्ही त्यांना काय
2 महिन्यापूर्वी चिकूच्या बागेमध्ये एक खून झाला होता आणि तिथला आरोपी स्टँडवरच सापडला यांच्यामध्ये.
दुसरं काय पर्याय कुठं जाणार आहे? सार्वजनिक ठिकाणीच येणार ना सगळे गुन्हेगार आहे ना, सार्वजनिक ठिकाणी त्यांच्या ज्यांना कुठं जागा नाही ते तिथेच येतात.
हे सुद्धा बंद करायला पाहिजे बरं का.
आता याच्यामध्ये